वाई तालुक्यातील पश्चिम भागाचा विकास आणि कार्यकर्त्यांचं भक्कम जाळं निर्माण करणारं नेतृत्व तसेच लोकनेते म्हणून तुमची ओळख आहे. या प्रवासाकडे तुम्ही कसं पाहताय?
लोकांच्या जे काम करण्याची माझी पद्धत आहे, लोकांचं असलेलं पाठबळ आहे, तर लोकांनी मी जी माझी कामाची पद्धत बघून लोकांनी मला लोकनेते ही पदवी दिलेली आहे. वरती असणारं कामाचं जाळं, कार्यकर्त्यांचे दिलेलं पाठबळ, कार्यकर्त्यांना दिलेलं पाठबळ आणि केलेली कामं ही माझ्या कामाची पोचपावती आहे. आणि कार्यकर्त्यांना भक्कमपणे पाठिंबा देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या सुखादुखात त्यांना सहकार्य करणं, पाठबळ देणं आणि याचमुळं कार्यकर्त्यांच्या पाठबळावर मी या ठिकाणी म्हणजे राजकारणामध्ये टिकून आहे.
यशवंतनगर जिल्हा परिषद गटात तुम्ही रस्ते आणि पाण्याच्या टाक्यांची मोठी कामं केली आहेत. यामागची नेमकी तुमची भूमिका काय होती?
लोकांना ज्या सुविधा पाहिजेत, हे मूळ रस्ते पूर्वी तर चिखलच होता सगळा, पायवाटा होत्या, पण लोकांना जर रस्ते असल्याशिवाय त्यांचा दळणवळणाचा मार्ग मोकळा होत नाही. म्हणून पहिल्यांदा राजकारणात आल्यानंतर पहिल्यांदा रस्त्याचं दळणवळण जोडलं गेलं. त्यानंतर आमचा भाग अतिशय वर्दळीचा आणि उंच खालीवर असल्यामुळं लोकांना 2-2, 3-3 किलोमीटर पाणी आणावं लागत होतं डोक्यावरून. मग शेवटी महिलांचा त्रास वाचवण्यासाठी आम्ही पहिल्यांदा पाण्याच्या स्कीम राबवल्या आणि त्यामुळे ज्या मूळ सुविधा असतात, शाळेची इमारती असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, की जेणेकरून लोकांचे कष्ट कमी होतील आणि जास्तीत त्यांना शेतीकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल, अशा पद्धतीच्या सगळ्या सुविधा आम्ही कार्यकर्त्यांच्या सांगण्याप्रमाणे पूर्ण करून घेतल्या.
शाळा आणि मंदिरांच्या उभारणीत तुमचं मोठं योगदान आहे. अध्यात्म आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रांना तुम्ही प्राधान्य का दिलं?
ग्रामीण भागातले लोकही देवाला मानणारे असतात, त्यामुळं त्यांच्यासाठी पहिल्यांदा मंदिराची उभारणी केली. त्यानंतर ग्रामीण भागातली मुलं म्हणजे समजा चौथीपर्यंत शाळा असेल तर तिथपर्यंत शिकायच्या, मुली जिथे शिक्षण गावात असेल तिथपर्यंत शिकत होत्या, त्यांना पुढचं शिक्षण मिळण्यासाठी आम्ही म्हणजे मराठी शाळा असो, माध्यमिक हायस्कूल असो, याची निर्मिती केली. आणि त्याच्या माध्यमातून मराठी शाळापूर्वी मंदिरं जुनी किंवा कुठं पडवे अशामध्ये चालत होत्या, त्यासाठी नवीन इमारती उभ्या केल्या आम्ही. आणि त्यामध्ये म्हणजे धार्मिक कामामुळं की मंदिरामुळं की गाव एक राहावा, एक संघ राहावा, या भावनेतून संघटना निर्माण व्हावी, मुलांना धार्मिकताही असावी आणि शिक्षण असावे, यामुळं कार्यकर्त्यांच्या मदतीने या दोन्ही गोष्टी मला करणं शक्य झालं.
तुम्ही अनेक नेते आणि कार्यकर्ते घडवले आहेत. आजच्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
आजच्या तरुणांना मी हेच सांगेन किंवा लोकांसाठी काम करा, लोकांच्या मदतीला जाऊन जा, लोकांच्या सुखदुःखात सामील व्हा, त्यांना ज्या अडचण असेल त्यांना मदत करा, सहकार्य करा. आज जे मकरंद आबांच्या नेतृत्वाखाली जे कार्यकर्ते काम करतायत, मोठे झाले, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी मंत्री महोदय मकरंद आबा यांचं काम पाहून त्या प्रेरणेनंच लोकांच्या पाठीशी उभं राहावं, एवढंच मी लोकांना, मतदारांना सांगू इच्छितो.
या निवडणुकीत यशवंतनगर गटातील मतदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मी जे पूर्वी केलेलं काम आहे हे लोकांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे मला लोकांकडे माझी एकच अपेक्षा आहे की आबांचं जे नेतृत्व आम्ही मानतोय की आबांची काम करण्याची पद्धत, आबांना कार्यकर्त्यांना पाठ देण्याचं जे पाठबळ देतात आणि त्या माध्यमाने जी विकासाची गती चालू आहे तर ती गती पाहून की लोकांनी त्या दृष्टीनं म्हणजे काम केलं पाहिजे आणि पाठिंबा दिला पाहिजे. त्यांच्या बळावर, त्यांच्या पाठिंब्यावर मी हे इलेक्शन 100% जिंकू शकतो ही मला खात्री आहे.